आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारी बायको पाहिजे, ते पाहण्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये पहा. त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती नवरा बायकोचे प्रेम किती आहे आणि कसे आहे ते आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून रोज पाहू शकतो. पण असे काही नवरा बायको असतात की ते शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारे, एकमेकांना जीव लावणारे असतात. त्यातीलच एक हा व्हिडिओ आपला ह्या व्हिडिओमध्ये दिसू शकतो. एक आपली वृद्ध पत्नी आणि वृद्ध नवरा यांचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे आणि या वृद्ध नवऱ्याला अंधत्व आलेलं आहे, म्हणजे दिसत नाही आणि त्यांना चालताना काठीचा आधार घ्यावा लागतो आणि पत्नीला म्हणजेच बायकोला नीट चालता येत नाही. ते कशा वाकत चाललेले आहेत आणि आपल्या अंधत्व नवऱ्याला कशा चालवत.